नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा शहरामध्ये काल ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी मुस्लिम धर्मियांच्या उर्दू कॅलेंडरनुसार तिसरा महिना रब्बीउल अव्वल मध्ये हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती साजरी करण्यात येते. याच दिवशी मुस्लिम बांधव ईद ए मिलादुबींची मिरवणूक काढतात. यावर्षी पाच सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद म्हणजेच हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीला एक हजार पाचशे वर्षे पूर्ण झाली. यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये कमालीचा उत्साह दिसून आला. सकाळी नऊ वाजता सटाणा शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा संपल्यानंतर संपूर्ण मुस्लिम बांधव मस्जिद परिसरात एकत्र जमत एकत्रित एकमेकांना शुभेच्छा देत ईद ए मिलाद साजरी करण्यात आली. सर्वत्र गणेश उत्सव सुरू असल्यामुळे पोलीस प्रशासनाने कायदा सुव्यवस्था अबाधित राखत कुठेही शोभायात्रेला गालबोट न लागू देता शोभायात्रा शांततेत पार पाडण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी मुस्लिम पंच कमिटीतर्फे पोलीस उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय राऊत, पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे तसेच गोपनीय विभागाचे सिकंदर कोळी, जितेंद्र बोरसे यांचा विशेष सत्कार करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ईद ए मिलाद हा उत्सव यशस्वी करण्यासाठी सर्वच आबाल वृद्ध तरुण मुस्लिम बांधवांनी परिश्रम घेतले होते. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.